सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे. त्यासाठी सकाळ सकाळ साहेब आपल्या शेतामध्ये गेलेले आहेत. तर हेच आपल्या शेतामध्ये शेवग्याचं झाड आहे, तर खूप साऱ्या शेंगा लागलेल्या आहेत. तर म्हटलं आपण आता शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवूया. तर एवढ्या शेंगा आपण आता तोडलेल्या आहेत. तर आपल्याला आता भाजी बनवायची आहे.
मग कुणी सोड.
वयस्करच होते आपले ते.
कपडे लई येते आपले, कपडेच लई. त्यामुळे आता ना ते राजाची गोदड आहे ना रुक्मी, हा ते धुवूच नको, ते तसंच फेकून दे.
त्याला पोरग या पोरग त्यांनी आपलं जाऊन नका.
काय करायचं त्याचं?
काही म्हणला काही का व्हायना नका बाबा, काय होते. मग ह्यो राहिला तो बळत चालला ना, बळत चालला
अरे जी बाहेर कपडे एवढेच धुवायला पाहिजे.
अरे ती म्हणली मग वास येतो पाण्यातून, त्याला नुसतं पाण्यातून काढलं वाळू.
नंतर जायला म्हणला.
तर आपल्याला बोर घ्यायचा आहे. तर उन्हाळ्या दिवसामध्ये पाणी खूपच कमी पडलेलं आहे, त्यामुळे आपल्याला बोर घ्यायचा आहे. तर त्यांना पाणी समजतं कुठं पाणी आहे ते. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, कशी कसं म्हणजे पाणी पाहतात आणि कसं समजतं ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर सर्वात आधी पूजा केली जाते आणि त्यानंतर पाणी दाखवलं जातं.
फुटलं असं बाई म्हणत.
मग जमेल आहे जमीन, ते काय करायचं?
तर इथे तुळशीचं झाड आहे आणि त्यानंतर श्रीफळ आणि याला पूजून त्यानंतर मग पाणी बघितलं जातं.
काढायचं लय भारी प्रयोग चाललाय बा सध्या.
ते नारळ फोडीत नाहीत का?
आता नाही.
नाही का? आता कोणत्या दिशेला पाणी आहे त्या दिशेने आता जातील. गावाकड म्हणजे पाणी दाखवणाऱ्यांना पानाडी बोलले जाते. तर पहा तुम्ही आता ते कसं पाहतील पाणी, दिशा ठरवली जाते आणि त्यानंतर मग पाणी दाखवलं जातं.
चला ना, आपण हे करा. हे बकेट सगळं समोर.
हा
आपल्याला एक बकेट मध्ये पाणी घे, तिकडे पाणी लागेल. जाई चला फक्त
समोर. मग काय काय घेऊ मग?
1.5 इंची, 1.5 इंचीचं पाणी इकडे.
बरं चल तसं. हा
तिकडे चाला.
काय काय घेऊ?
हे बरं का, आता हे नाही घ्यायचं आताच, पूजाला नंतर करा.
तांदूळ पाणी लागेल आपल्याला असं काय
बादली कशात ते?
वैशू चल.
हा.
हा, काही गरज नाही, लय गोदाडे येतो.
नाही, त्यांना दाखवा आणि मग द्या पिशवी.
काही नाही दाखायची.
आता दोन गाड्या होय बाबा, साठ्या भरच्या त्याच्या त्याच्या.
मग काय करायचं त्याचं?
अरे पण ठोक, अरे पिळतेत पिळतेत, नको काय करू.
सारे कपडे आपण आता निरम्यामध्ये घातलेले तर एक घंटा भिजून दिले, तर आता आपण धुवून काढूया सारे.
पाय आणि कुठे तसं नको करू, कुठं दुखन.
आई.
अरे एक येडी पेरायची दोन गाडी, दोन गाड्या धुण्याची येलभर.
पाणी डुबली.
एक वर्षाच्या नंतर आम्ही गावाला आलेलो आहोत आणि जे थंडीच्या दिवसामधले जे कपडे असतात त्या कपड्यांचा खूपच वास येत होता. त्यामुळं म्हटलं की आपण आता हे सारे कपडे धुवून घेऊया. तर हे जाड कपडे आहेत, तर त्यामुळं मी ही रस्सी उन्हाला बांधलेली आहे आणि एकदम क्लीन असे आपण थंडीच्या दिवसातले कपडे धुवून घेतलेले आहेत आणि उन्हाळ्यामध्ये हे कपडे लवकर वाळले जातात. तर अशा पद्धतीने आपण आता सारे कपडे धुवून घेतलेले आहेत. एक दोन एक दोन असे धुतल्याच्या नंतर लगेच मी दोरी आणून टाकलेले आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला कपडे धुत असताना जास्त गर्दी ही कपड्याची होणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित कपडेही दगडावरती धुता येतील. तर अशा पद्धतीने आपण आता सारे कपडे धुवून घेतलेले आहेत आणि 2 ते 3 घंट्याच्या नंतर चांगल्या प्रकारे हे कपडे आपले सुकलेले आहेत, म्हणजे संध्याकाळपर्यंत आपले सारे कपडे व्यवस्थित सुकले जातील. तर इकडं पहा, आता मोठमोठाले जे कंबल आहे तेही मी पाण्यामधून काढलेले आहेत. तर एकदम क्लीन असे आपण कपडे धुतलेले आहेत. तर आपले सारे कपडे धुवून झालेले आहेत. आता आपल्याला हॉलची क्लिनिंग करायची आहे आणि खूप सारा राडा झालेला आहे हॉलमध्ये. पूर्ण कपडे मी आता धुवून काढलेले आहेत आणि जो हॉलमधला जो राडा आहे तो पूर्णपणे आपल्याला आवरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हॉलची क्लिनिंग करायची आहे, कारण की एक वर्षाच्या नंतर आपण गावाकडच्या हॉलची क्लिनिंग करणार आहोत. तर आता खूपच जाळी आणि ते झालेले आहे आणि या दिवाण्यामधला पूर्ण आता आपल्याला जाळी ते झटकून घ्यायची आहे. इतकी धूळ झालेली आहे, जाळी झालेली आहे, त्यामुळं म्हटलं की पूर्ण आपण आता आतमधूनच हा दिवाणा पूर्णपणे झाडून घेऊया.
काय?
अरे ते बाहेर कधी टाकू आता
जायचंय.
भिंतीच्या साईडला आपण बेड लावलेला होता आणि हा बेड आपण आता अलीकडे ओढून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्याला जी भिंतीवरती जी जाळी झालेली आहे, दिवाण्यामध्ये जी जाळी झालेली आहे आणि धूळ एकदम जमा झालेली आहे ती पूर्णपणे आपण आता झाडून घेऊया. तर भिंतीच्या साईडला तुम्ही बघू शकतात किती जाळी झालेली आहे. तर एवढी जाळी आपल्याला पूर्णपणे झटकून झाडून व्यवस्थित घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण आता पूर्ण जाळी झाडून ती पूर्णपणे भरून घेऊया. हॉलमधल्या खिडक्यावरती इतकी जाळी झालेली आहे आणि धूळही जमा झालेली आहे, ती पूर्णपणे आपण आता झाडूने अशा प्रकारे झटकून घ्यायची आहे. आणि एकदम लिजर्ड बी जास्त प्रमाणात घरामध्ये खिडकीमध्ये झालेले आहेत, तेही आपल्याला बाहेर हाकलून द्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने आपण आता जेवढ्या हॉलमध्ये खिडक्या आहेत तेवढ्याही खिडक्याची आपल्याला पूर्णपणे क्लिनिंग करायची आहे. खिडकीमध्ये किती जाळी झालेली आहे ती तुम्हाला जवळून दाखवते. तर मी अशा पद्धतीने पूर्णपणे झाडूने काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्या सोफ्यावरती ही इतकी धूळ साचलेली आहे ती पूर्णपणे झाडूने झटकून घेते आणि ज्या भिंती आहेत त्या भिंतीवरतीही एकदम धूळ साचलेली आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण भिंती आपण झाडूने झटकून घ्यायच्या आहेत. वरच्या भागातही एकदम जाळी झालेली आहे. तर मी झाडूला काठी बांधलेली आहे आणि त्यानंतर मी झाडूने अशा पद्धतीने पूर्ण जाळी काढून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता पूर्णपणे हॉल क्लीन करून घ्यायचा आहे आणि फॅनच्या साईडला ही धूळ झालेली आहे आणि जाळीही झालेली आहे, तीही पूर्णपणे झटकून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सोफ्यावरची जी धूळ आहे ती पूर्णपणे आपण आता झटकून घेतलेली आहे. तर आत्ताशिक आपल्याला सोफा व्यवस्थित वाटायला लागलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता व्यवस्थित सोफाही लावून घ्यायचा आहे आणि जशी जशी जागा मोकळी होईल तसं तसं झाडूही लावायचं आहे आणि त्यानंतर हॉलही क्लीन करायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता हॉलची पूर्ण क्लीनिंग करून घेऊया. तर आपण आता सोफ्याची जागा चेंज करूया, म्हणजे जेणेकरून या भागामध्ये जेवढी जाळी झालेली आहे, कचरा झालेला आहे तो पूर्णपणे आपल्याला झाडता येईल आणि ती जागाही क्लीन करता येईल. तर अशा पद्धतीने आपण आता सोफा लावून घेतलेला आहे. तर हा सोफा धुळीमुळं खराब दिसत आहे, त्यामुळं मी काय केलं, ओला कपडा घेऊन चांगला पिळून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्या ओल्या कपड्याने हा सोफा पूर्णपणे पुसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आता पूर्ण सोफा हा पुसून घेतलेला आहे आणि एकदम आपला सोफा क्लीन झालेला आहे, व्यवस्थित वाटायला लागलेला आहे. तर आपला हॉलही अशाच पद्धतीने पूर्णपणे आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जो टेबल आहे तोही चांगल्या प्रकारे आता पुसून घेते. याच्या आतमध्येही पूर्णपणे जाळी झालेली होती आणि धूळही बसलेली होती. तर अशाच पद्धतीने पूर्णपणे माझी अर्धी झाडलोटही चालू आहे, अर्धी क्लिनिंगही चालू आहे आणि सामानामुळे खूपच हॉलमध्ये गर्दी झालेली होती. तर पूर्णपणे मी सामान आवरून घेतलं, झाडून घेतलं आणि त्यानंतर क्लीन करून घेतलेलं आहे.
ते रथ आला ना मग बरेच लोक.
हेनरी तिकडे उभा आहेत ना.
हा, सांगा कशाची पालखी?
एकनाथ षष्ठी सालाबाद प्रमाणे दरवर्षी पैठण या ठिकाणी षष्ठी भरते. नाथ महाराज. हो, ही आरण
संत शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांची षष्ठी असते.
तर आज आमच्या गावामध्ये आलेलं आहे.
त्या ठिकाणी नाथ महाराजांच्या
ए खोजा.
गृहस्थाश्रमी पाणी भरलं 12 वर्ष कावडीने.
खोजा.
ज्यावेळेस ते पंढरपूरला गेले.
2 मिनिटं.
पाऊस येणार बाबा, आता पाऊस येणार.
पूर्ण पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि पूर्ण गरजत आहे, पाहू शकता तुम्ही. वारं भयंकर. चला दाखव. चला, आपल्या गावात पाणी नळ योजना आलेली आहे, पण सुरुवातीला मोठे पाईप टाकले होते, पुन्हा इंजिनियरने कॅन्सल करून छोटे पाईप टाकायचं चालू आहे आता, पण पूर्ण चालू आहे.
तर आपल्या शेतामधल्या चिंचा पाहू शकतात, एकदम मोठमोठाले चिंचा आहे आणि आपण ह्या तोडून आणलेल्या आहेत आपल्याला घेऊन जाण्यासाठी.
पाहू शकता एकदम तुफान आहे, पाऊस आणि वारा दोन्ही पण संघच आहे आणि चांगला पाऊस आहे. जर असा एक तास राहिला तर खूप चांगलं होईल. आणि सर्वात मधून म्हणजे पाऊस पूर्वेकडून येत नसतो, कारण असं पूर्वीची म्हण आहे की पोळा झाल्याच्या नंतर, श्रावणी पोळा झाल्याच्या नंतरच पूर्वेकडून पाऊस येत असतो, पण ह्या वेळेस लवकर पूर्वेकडून पाऊस आलेला आहे.
बाबा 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 बाबा
आणि तुम्हाला दाखवतो, एक मिनिट एक मिनिट, इथंच थांब. पाहू शकता मी गाया पण आत नाही बांधल्या, त्यामुळे गाया झाडाखाली आहेत, पण काय फरक पडत नाही, चांगल्या धुवून निघत्या. नंतर आपण त्यांना आत घेऊया, पावसाने धुवून निघल्या पाहिजेत, म्हणजे गरमी कमी होईल, जरा थोडं थंड. आपली गाडी पण धुवून निघते आज. पाऊस खूप जादा आहे, पण असाच राहिला पाहिजे 1-1.5 तास. इकडे संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. माऊलीचं काहीतरी चाललंय, मॅडमचं काहीतरी चाललंय, ओम काहीतरी म्हणतोय. आता सगळ्या इथं काही ना काहीतरी चाललेलं आहे. काय करता रे?
आपल्याला मुगाचे पकोडे बनायचे तर बाहेर पाऊस चालू आहे, सगळेजण खाते.
पावसात पकोडे खायला मजा येतात, पण लवकर बनवले तर फायदा, जेवणाच्या टायमाला फायदा नसतो कधी.
हा, बनतच ना आता.
बाबा, आपली गाडी पण भिजली.
आपली गाडी पण धुवून निघली आता, छान धुवून निघत. निबर जागेवरून पाणी निघलंय, वावरातून पाणी निघू शकत नाही, पण निबर जागेवरून निघलंय बुवा.
आणि मुन्नी पाऊस कसे येतो बाबा?
तर आपल्याला मुगाचे पकोडे बनवण्यासाठी माऊलीने पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आणि मस्त असा बाहेर पाऊस चालू आहे. तर चला आपण आता पकोडे बनायला घेऊया. तर आपण आता दूध थोडंसं टाकूया, आपल्याकडे दूध नाही म्हणून. तर चहाला आता चांगली उकळी येऊन देऊया आणि मग सर्वांना चहा देऊया. आणि इकडं आपण शेवग्या शेंगा शिजायला टाकलेल्या आहेत.
आता उद्या आपली भिस्ती आणायची गावात ना, येणार ना माझ्याकडून.
मिठामध्ये सर्वजण खातील बोलले, तर इकडे शिजायला टाकलेले आहेत.
पाऊस कसं येतो?
तर संध्याकाळची तयारी आपली चालू आहे.
नाही, आज पाऊस कधी आला नाही.
इकडं आपली कोथिंबीरची चटणी आणि इमलीची चटणी बनवायचं काम चालू आहे माझ्या माऊलीचं. हां, तू आता दूध प्यायला ना, दूध प्यायला ना, मग तुला काय खायचं आता?
अंग खाजायला लागलं उकडायचं.
अरे मग लय खाजत आहे ना.
मग लोलू नको ना, तुला हे खायचं
आरडू नाही ना मग.
मला तुझा फोन पाहिजे.
म्हणून रडू आलं होय. आता तुला पकोडे बनवते ना, रडू नको ना.
थोडे वेळ.
थोडे वेळ. तर मुलांना खाण्यासाठी आता कुरडे तळून घेते आणि त्याच्यानंतर मग मुगाचे पकोडे बनवते. कुरडई बघ किती फुगले, चांगली आहे ना? ओम आता तू कुरडई खा बेटा.
अरे पकोडे नाही बनायचे.
कुठे गेला?
पकोडे बी बनवते तू, तवर आपण तवर होऊस तर काय कर, कुरडई खा. हा तिथं ताट घे तिथून वैशू. ते तेल आता हे होईल ना ग.
आता इथं करून दे ना. हे तू फसते.
तर आता आपण चांगलं तेल तापले, पकोडे आता छोट्या छोट्याले करून घेऊया. तेलही चांगलं गरम झाले.
आणि घ्यावा लागतो मग आता ते राहिला की फक्त ते जपून ठेव ना. म्हणजे तिकडं काही
आता हे मुगाचे पकोडे चालू आहे. तर हे मुगाचे पकोडे माऊलीनेच बनवलेले आहेत. बेटर पूर्ण मला माहीत नाही काय काय टाकलेलं आहे. 1 मिनिटाच्या नंतर पलटी करायची आणि दोन्ही साईडने चांगले पकोडे तळून घ्यायचे. पकोड्याला आता सोनेरी रंग आलेला आहे, तर आपण आता काढून घेऊया. निथळून काढून घ्यायचे प्लेटमध्ये. तर अशा पद्धतीने आपले मुगाचे पकोडे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण आता सारे पकोडे बनवून घेऊया. एकदम कुरकुरीत असे आपले हे पकोडे बनवलेले आहेत. आणि हे पकोडे आपण आता आंबट, गोड, तिखट अशी चटणी बनवलेली आहे त्यासोबत खायचे.
वैष्णवी, ओम, तुम्हाला कसं काय पकोडे लागले दीदीने बनवलेले? चांगले लागले. ओम, तुला कसे लागले बाबू? चांगले लागले. तुला भूक लागली होती? खा आता पटापटा मग. हा, तुम्हाला खायचे?
मला नाही खायचं.
तर आपल्या शेवग्या शेंगाही चांगल्या शिजलेल्या आहेत. तर गॅस बंद करूया. आपल्या मुलांना असेच मिठामध्ये खायचे, त्यामुळे शिजलेले आहेत.
गॅस.